रात्री हॉटेल मॅनेजरचं काम, दिवसात बाईकवर बसून चैन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत चैन स्नॅचिंगरला डोंबिवली पोलिसांनी अटक केली आहे. परेश घावरी असे या चोरट्याचे नाव असून त्यांनी आतापर्यंत चैन प्रकरणात 3 गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. विशेष करून सकाळी मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलांना परेश लक्ष्य करायचा. डोंबिवलीतील 90 फीट रोडवर घडलेल्या एका घटनेनंतर त्याचा CCTV पोलिसांच्या हाती लागले आहे. CCTVच्या माध्यमातून डोंबिवली पोलीस परेशच्या कल्याण येथील शंकरराव चौक परिसरातील घरात पोहोचले. त्याच्याकडून चोरी केलेले दागिने पोलिसांनी हस्तगत केले.
कल्याण डोंबिवली शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त चव्हाण साहेब, आमचे अपर पोलीस आयुक्त संजय जाधव साहेब, DCP झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाप्रमाणे डोंबिवली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड व टीम अशी नियुक्त करण्यात आली आणि त्यांनी परिसरातील CCTV camera याची पाहणी करून व इतर माहितीवरून आरोपी परेश किशोर घावरी, वय 35 वर्ष, राहणार कल्याण, यास दिनांक 12 जुलै रोजी अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये एकूण 3 गुन्हे उघडकीस आले. त्यापैकी डोंबिवली पोलीस स्टेशन अंतर्गत 2 गुन्हे व उल्हासनगर येथील सेंट्रल पोलीस स्टेशन अंतर्गत 1 गुन्हा असे चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे उघडकीस आले. तपासात एकूण 5,55,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये 2 मोटर स्कूटर आहे, यामा आणि पल्सर कंपनीचे. तसेच 2 चेन, त्यापैकी एक 20 ग्रॅमची व एक 10 ग्रॅमची सोन्याची असं जप्त करण्यात आलेले आहे.
सर, हा आरोपी रेकॉर्डवरील आहे आणि रेकॉर्डवरील काय काय गुन्हे यांच्यावर अजून?
याच्यापूर्वी चेन स्नॅचिंगचे पण गुन्हे याच्याविरुद्ध रजिस्टर झालेले आहे. याच्या सहकार्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.
गाडगेनगर DB police 13 जुलैच्या रात्री गाडगेनगर परिसरात पेट्रोलिंग करीत असताना एक विधी संघर्षित बालक पलाश लाईनमधून पळून जाताना दिसताच त्याचा पाठलाग केला. त्याच्यावर संशय आल्याने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याजवळ असलेल्या मोबाईलमध्ये फोटो पाहिले असता प्रकार वेगळाच समोर आला. गाडगेनगर DB पथकाच्या सतर्कतेने अनेक दिवसांपूर्वी अमरावती शहरात करण्यात आलेला खून पुन्हा उघडकीस आला. त्याला विचारणा केली असता त्याच्यासह अन्य 3 मित्रांनी पुणे येथे राहणाऱ्या ओळखीच्या युवकाची हत्या केल्याची कबुली दिली. पुणे येथील घरकुल परिसरात भाड्याने राहणाऱ्या रिजवान नावाच्या मुलाची हत्या केल्याचे त्याने सांगितले.
गाडगेनगरमध्ये गाडगेनगर पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि DBचे पथक आहेत ते काल रात्री पेट्रोलिंग करत असताना ते अँटी चेन स्नॅचिंग आणि विविध याच्यात शोध घेत होते. त्यावेळी त्यांना काही संशयित तरुण हे पळून जाताना दिसले. त्यांना थांबवून त्यांचा ज्यावेळी त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यावेळी त्याच्यामध्ये विधिसंघर्षी बालक होता आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी आमचा नशा करत असताना चोरीच्या पैशावरून आपल्या इथे जे टेकडी आहे या टेकडीच्या तिथे त्यांनी त्यांचाच एक मित्र रिजवान नावाचा त्याचा डोक्यावर मारून त्याचा लोखंडी पाईप आणि रॉडने मारलेला आहे आणि मारून त्याचा खून केलेला आहे. आणि ती बॉडी जी आहे त्याची मयताचा मृतदेह त्यांनी त्या टेकडीवरच्या जी एक जुनी वास्तू आहे त्याच्या टँकमध्ये म्हणजे पाण्याची टाकी किंवा अशी जी टाकी आहे त्याच्यामध्ये फेकून दिलेला आहे. या घटनेवरून फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सर्व जे आरोपी आहेत एकूण त्या सर्व आरोपितांचा एक विधिसंघर्षी बालक ताब्यात असून इतर आरोपितांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. कारण अजून संपूर्ण समोर यायचं आहे, कारण या घटनेबाबत आत्ताच FIR दाखल करून तपास सुरू केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये काही चोरीचे पैशाच्या वाटपावरून वाद झाला होता आणि नशा करत असताना त्यांनी मारामारी केली आणि त्याचा मर्डर किंवा खून त्यांनी केलेला आहे.
प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा प्राणघातक आणि पूर्वनियोजित होता. आरोपीवर कठोर कारवाई व्हावी, अन्यथा कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या दीपक काटेवर कठोर कारवाई करा, मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाने मागणी केली आहे.
मराठा समाजाचं सुशिक्षित आणि मराठा समाजाचं वैचारिक प्रबोधन करणारं नेतृत्व प्रवीणदादा गायकवाडावर जो काल हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि काल पोलीस खात्याची जी भूमिका होती ही कायद्याला धरून नव्हती, ही गुन्हेगारांना पोचणारी होती. ज्या पद्धतीनं चंद्रकांत दादा पाटलांवर हल्ला झाला, त्यांच्यावर काळी शाई फेकली, त्यावेळेस त्या आरोपीला 307 लावला. आणि काल जो सराईत गुन्हेगार आहे दीपक काटे नावाचा इंदापूरहून आला म्हणून, तो आमच्या जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं आमच्या नेत्यावर हल्ला करतोय ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज पोलीस अधीक्षक साहेबांनी निवेदन पण सांगितलंय की या केसमध्ये त्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हेगारांची नावं नाहीत ती ऍड करून त्यांच्यावर सगळ्यावर जे कलम प्रवीण दादा चंद्रकांत दादा पाटलांना लावले त्याच कलमाने त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि या गुन्ह्यातल्या सगळ्या आरोपींना 307 खुनी हल्ल्याचा प्रयत्न केला म्हणून त्या आरोपाखाली अटक केली पाहिजे. साधं पोलिसांनी त्यांना अटक ही केलेली नाही, पीआयने तर पार त्या आरोपींना दूध पाजलंय. हे सरकार हे सुनियोजित कट आहे आमच्या नेत्यावरचा आणि याच्यावर जर वेळेवर कारवाई नाही झाली तर हे जिल्हा आणि खास करून अक्कलकोट आम्ही बेमुदत बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही.
सरकारने लादलेल्या मोठ्या करवाढीच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योगाने आज जळगाव जिल्ह्यातील बार असोसिएशनची बंदची हाक दिली आहे. बार असोसिएशनच्या नेतृत्वाखाली हा बंद दारूवरील व्हॅट, परवाना शुल्क आणि उत्पादन शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याच्या विरोधात आहे. उद्योगाने सरकारकडून न्याय धोरणाची मागणी केली आहे. उद्योग संघटनांचा आरोप आहे की सरकारने अलीकडेच दारूवरील व्हॅट दुप्पट केला, ज्यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावर आर्थिक भार अनेक पटींनी वाढला आहे. याशिवाय परवाना शुल्कात 15% वाढ आणि उत्पादन शुल्कात 60% वाढ केल्याने उद्योग हादरला आहे. आज जाहीर केलेला बंद संपूर्ण जळगाव जिल्ह्यात प्रभावी होता. बंद दरम्यान सर्व परमिट रूम, बार आणि दारू असलेले हॉटेल्स आणि रेस्टॉरंट पूर्णपणे बंद होते.
संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे परमिट रूम, दारूची दुकानं. त्याचं कारण असं की दारूवरती 10% व्हॅट टॅक्स, 15% वाढीव फी आणि 60% एक्साईज ड्युटी आज ती मध्यावरती वाढून आलेली आहे. त्याची झळ आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे. शासनाला महसूल पाहिजे असेल तर त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा, एक्साईज ड्युटी ती कमी करावी. आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज 400-500 लायसन्स इथं आलेलो आहोत. कर्मचारी पण आलेले आहेत. 1500-1600 लोक आज इथं आलेले होते. त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत. आज शासनाचा महसूल बुडाला असेल मान्य आहे, पण या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे. कर्मचारी हे इफेक्टेड, मालक इफेक्टेड, भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत. 50-60% व्हॅट टॅक्स एक्साईज ड्युटी जी वाढवली आहे गव्हर्नमेंटने, त्याचा परिणाम हा ग्राहकला बसणार आहे. तर मी शासनाला कळकळीची विनंती करतो, त्यांनी हा टॅक्स कमी करावा. जळगाव जिल्हा रिटेल असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस येथे जमलेले आहे.
परमिट रूम व्यवसायावर शासनाकडून लावण्यात आलेल्या 10% व्हॅट टॅक्स विरोधात आज परमिट रूम धारकांकडून परमिट रूम बंद ठेवण्याचे आंदोलन संपूर्ण विदर्भासह राज्यभरात दिवसभर करण्यात आले. परमिट रूम बंद असून नागपूरमधील संविधान चौकात नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनकडून धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सरकारकडून 10% व्हॅट टॅक्स वाढ अन्यायकारक असल्याने आंदोलन करण्यात आले. आजच्या या बंदमुळे सरकारचा कोट्यवधीचा महसूल बुडण्याची शक्यता तसेच मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन कायम राहणार असल्याचा इशारा दिलाय.
10 वर्षापासून शासनाने आमच्यावरती व्हॅट टॅक्स लावलेला आहे. पहिले तो 5% होता, त्याच्यानंतर शासनाने त्याला 10% केला. मागील 2 वर्षापासून आम्ही शासनासोबत मिटिंगा करत आहोत, निवेदनं देत आहोत, सरकारी लोकांसोबत तर निवेदन देत आहोत, त्यांच्यासोबत मिटिंगा होत आहे. दरवेळेस आम्हाला फक्त करतो करतो म्हणून अशा प्रकारचे आश्वासनं मिळत आहे.
10 वर्ष झाली वॅट हटला नाही, वॅट हटला नाही. त्याच्यानंतर सरकारने 15% आमची लायसन फी वाढवली. लायसन फी वाढते न वाढते तर या महिन्यामध्ये सरकारने महसूल वाढवलेला आहे, म्हणजे एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे आणि तेही एवढी भरमसाठ झालेली आहे, 65% ती वाढलेली आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की नंबर 2चा माल महाराष्ट्रामध्ये येणार आहे, नंबर 2मध्ये धंदे वाढणार आहेत, घरोघरी दारू बनणार आहे, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होणार आहे आणि परमिट रूमचे परिणामी परमिट रूमचे धंदे खतम होणार आहे. म्हणून शासनाला फी देऊनसुद्धा आमचं कार्य होत नाही आहे. म्हणून आज आम्ही दिवसभर बंद ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसचा मोर्चा आहे. यामध्ये महाराष्ट्राचे 21,000 परमिट रूम बंद झालेले आहेत आणि वाईन शॉपने म्हणजेच FL2ने सुद्धा या आंदोलनाला आम्हाला समर्थन दिलेलं आहे.
तब्बल एक महिन्यांच्या विश्रांतीनंतर सोलापूर जिल्ह्यात पावसाच्या सरी पुन्हा कोसळू लागल्या असून महिन्याभरापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाने पाठ फिरवल्याने बळीराजा हवालदिल होता. मात्र सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात पावसाने केलेल्या जोरदार बॅटिंगमुळे बळीराजा सुखावला आहे. अचानक झालेल्या पावसामुळे सोलापूरकरांना दिलासा देखील मिळाला आहे. अंगावर झाड पडल्याने महिलेचा मृत्यू झाला असून पुरुष जखमी झाल्याची घटना घडली आहे. नंदुरबार तालुक्यातील बाल आमराई गावाजवळ पुरुष व महिला एका दुचाकीवरून जात असताना अचानक बाजूच्या काठावरचे एक जुने झाड उन्मळून पडले. झाडाची फांदी इतकी मोठी होती की गाडीवरून जाणारे दोघं झाडाखाली दाबले गेले. नागरिकांनी घटनास्थळी येत मदत कार्य करत दोघांनाही बाहेर काढले, परंतु यात महिलेचा जागेवरच मृत्यू झाला असून पुरुष गंभीर जखमी झाला आहे. त्यांना पुढील उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. महाराष्ट्र सरकारने परमिट रूम व अबकारी शुल्कात केलेल्या वाढीचा तीव्र निषेध करत चंद्रपूर जिल्हा बार अँड रेस्टॉरंट असोसिएशनतर्फे आज शहरात जोरदार मोर्चा काढण्यात आला. या निमित्ताने एक दिवसीय बार व रेस्टॉरंट बंद पाळण्यात आले. आंबेडकर चौकातून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी व्हॅट वाढ रद्द करा, बार चालकांवर अन्याय थांबवा अशा घोषणा देखील देण्यात आल्या. आंदोलनानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष अरविंद सिंह भाटिया, विविध पदाधिकारी आणि शहर ग्रामीण भागातील बार मालक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वारंवार आपल्याला माहित आहे की एक्साईज मध्ये वाढ केल्या जात आहे. दरवर्षी जे वार्षिक फी असते याच्यामध्ये 15% वाढ करण्यात येत आहे आणि पहिले 5% जो व्हॅट लागत होता तो 10% लावण्यात आलेला आहे आणि आता जे उत्पादन शुल्कामध्ये 60% जी वाढ करण्यात येत आहे, यामुळे सर्वसाधारण जे नागरिक आहे, जे कमावतात आणि पितात, त्यांना पिणं मुश्किल होणार आहे, कारण दारू खूप महाग होणार आहे. आणि या दृष्टीने याचा परिणाम सर्व जेवढे व्यवसाय आहे या व्यवसायावरती होणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या व्यवसायाचं नुकसान होऊन बेरोजगारी मोठ्या प्रमाणात उत्पन्न होणार आहे आणि यामध्ये सरकारचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही सरकारच्या हे लक्षात आणून देऊ इच्छितो की जो लावलेला व्हॅट आहे तो कमी करण्यात यावा, उत्पादन शुल्कामध्ये जे वाढ करण्यात येणार आहे ते सुद्धा कमी करण्यात यावी आणि दरवर्षी जे फी 15% वाढवण्यात येते ते सुद्धा कमी करण्यात यावी अशी विनंती सरकारला करत आहे. अन्यथा याच्याही पेक्षा मोठं आंदोलन हे बार असोसिएशनद्वारे केलं जाणार आहे. धन्यवाद.
प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला गेला. लोकशाहीमध्ये हिंसाचाराला कोणतंही स्थान नाही. विचार आणि मतभिन्नता असू शकते, पण ती व्यक्त करण्यासाठी किंवा विरोध दर्शवण्यासाठी हल्ल्यासारख्या कृतीचा वापर करणं हे अत्यंत निंदनीय आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हा हल्ला म्हणजे केवळ एका व्यक्तीवर नाही, तर लोकशाही मूल्यांकावर आणि महाराष्ट्राच्या शांतताप्रिय संस्कृतीवर केलेला हल्ला आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा प्रवृत्तींचा निषेध केला पाहिजे आणि महाराष्ट्र धर्म वाढविण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे. जिथे सलोखा, शांतता आणि विचारांचा आदर केला जातो, या हल्ल्यामागील सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखेडे यांनी दिली आहे.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो निश्चितच निषेधार्ह आहे. एक फुले शाहू आंबेडकरांचे विचार, पुरोगामी विचार हे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जो माणूस घेऊन जात आहे त्या विचाराची पताका खांद्यावर घेऊन सातत्यानं महाराष्ट्रभर फिरत आहे, त्या विचारवंतावर हा हल्ला हा निश्चितच कोणाच्या तरी इशाऱ्यावरून तो हल्ला झालेला वाटतो. म्हणून या पुरोगामी विचारवंतावर जो हल्ला झाला, एकीकडे शिवधर्म म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव घ्यावं आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या विचारवंतावर हा असा हल्ला करावा, हे दुपटी धोरण निश्चितच निषेधार्ह आहे. म्हणून आम्ही या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.